नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, आज एक महत्त्वाचा विषय तुमच्यासोबत मी घेऊन आलेलो आहे, तो म्हणजे T E T, teachers eligibility test, शिक्षक पात्रता परीक्षा. नुकताच सर्वोच्च न्यायालयाने एक निकाल दिला आहे आणि त्या निकालामध्ये असं म्हटलेलं आहे की पहिली ते आठवी शिकवणाऱ्या सर्व शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा बंधनकारक करण्यात आलेली आहे. ज्या शिक्षकांची नोकरीमध्ये पाच वर्ष बाकी असतील अशा शिक्षकांना सूट देण्यात आलेली आहे. मात्र पाच वर्षापेक्षा जास्त सर्व्हिस असणाऱ्या सर्व शिक्षकांना, भारतातल्या सर्व शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा पास होणं हे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. याची पार्श्वभूमी जर मी तुम्हाला सांगितली की दोन हजार नऊ आर टी ई आर टी नुसार शिक्षक पदासाठी पात्रता ठरवण्याचे सर्व निकष हे एन सी टी ई ठरवेल हे असं आर टी मध्ये सांगित सांगण्यात आलेलं आहे. मग एन सी टी ईने महाराष्ट्रामध्ये दोन हजार तेरा पासून टी ई टी घ्यायला सुरुवात केली. त्याच कालावधीमध्ये आपल्या सर्व शिक्षकांना टी ई टी पास करण्यात करणं बंधनकारक आहे असं त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं. परंतु आपले बरेच शिक्षक जे आहेत ते शासनाच्या निर्णयाच्या विरोधात गेले आणि अनेक ठिकाणी शिक्षकांच्या विरोधात निकाल गेला आणि ते प्रकरण शेवटी सर्वोच्च न्यायालयात गेल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने आता सांगितलं की सर्व शिक्षकांना टी ई टी परीक्षा बंधनकारक आहे. शिक्षक पात्रता परीक्षा जर तुम्ही पास नसाल तर तुम्ही शिक्षक म्हणून पात्र नाहीत, त्याच्यामुळे तुम्हाला येत्या दोन वर्षामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा पास करणं बंधनकारक आहे असं सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिलेला आहे. आता या सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाच्या विरुद्ध पुन्हा आपले काही बांधव पुन्हा पुनर्विचार करावा अशी याचिका पुन्हा सर्वोच्च न्यायालयामध्ये टाकण्यात टाकणी टाकली आहे आणि पुन्हा सोळा सप्टेंबर रोजी त्याचा पुन्हा निकाल येणार आहे. पण तोपर्यंत मी दोन हजार दहा मध्ये सांगितलं होतं की तुम्ही शिक्षक पात्रता परीक्षा द्या, परीक्षा पास व्हा, परीक्षा देण्यासाठी घाबरू नका. तेव्हा दिली असती तर आतापर्यंत कधीच परीक्षा पास झाली असती. मी सुरुवातीलाच परीक्षा आली आणि त्यावेळेस दोन्ही परीक्षा दिल्या आणि दोन्ही परीक्षा पास झालो आणि काही अभ्यास न करता मी पास झालो. जे आता ही परीक्षा आहे एकूण दीडशे गुणांची असते, दीडशे पैकी ओपन कॅटेगरीला साठ टक्के मार्क्स आवश्यक असतात, म्हणजे नव्वद मार्क्स पाहिजेत, किंवा कॅटेगरीचे असाल तर त्याला त्या पंचावन्न टक्के म्हणजे दीडशेचे पंचावन्न टक्के म्हणजे जवळपास ब्याऐंशी त्र्याऐंशी मार्क्स मिळवणं बंधनकारक असतं, तरच ते तुम्ही ते शिक्षक पदासाठी पात्र असतात. याच्यामध्ये याच्यामध्ये कोण पास होणार आणि कोण नापास होणार?
आता ही पार्श्वभूमी तुम्हाला सर्वात अगोदर सांगितली की दोन हजार एक दोन पर्यंत जोपर्यंत आपण नोकरीला होतो, म्हणजे लागलो दोन हजार पाचच्या आसपास, की माझ्याबरोबरचे काही मित्रमंडळी किंवा त्याच्या अगोदरची, तर त्यावेळेस एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवला जिल्हा परिषद परीक्षा घ्यायची निवड मंडळ. त्याच्यानंतर डी एडच्या मार्कांवरती शिक्षक भरती व्हायला लागली. त्याच्यानंतर दोन हजार आठला त्यांनी शिक्षक भरती केली. दहावीला ऐंशी टक्के असेल तर आठ मार्क, बारावीला सत्तर टक्के असेल तर सात मार्क, डी एडला नव्वद टक्के असेल तर नऊ मार्क, तुमच्याकडे चित्रकलेचं हे सर्टिफिकेट असेल, खेळाडू असाल तर त्याचे काही दोन दोन पाच पाच मार्क, आणि जो दीडशे मार्काचा पेपर घेतला त्याचे साठ टक्के मार्क, असे एकत्रित राज्यस्तरीय मेरिट तयार केली आणि त्या मेरिटनुसार दोन हजार नऊमध्ये काही शिक्षक भरती झाले. त्याच्यानंतर दोन हजार दहामध्ये दोन हजार आठमध्ये जे काही शिक्षक काही आपल्या बांधवांनी काही सर्टिफिकेट काढून घेतले, त्याच्यामुळे पुन्हा दोन हजार दहामध्ये सगळे सर्टिफिकेट वगैरे बंद केले आणि दोनशे मार्काचा पेपर झाला. आणि त्या कालावधीमध्ये माझ्याकडे जवळपास चार पाचशे विद्यार्थी होते आणि त्या चार पाचशे विद्यार्थ्यांपैकी जवळपास तीनशे विद्यार्थी तीनशेहून जास्त विद्यार्थी पास झाले. त्याच्यात जो एक नंबर मुलगी आली होती ती आता कलेक्टर आहे, दोन नंबर मुलगी आली होती तीही कलेक्टर आहे, त्यांनी ही पदे सोडून दिली. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य की त्या दोन हजार दहाचा दहापर्यंतचा आणि दोन हजार दहाच्या नंतर जे आहे ज्या भरती झाली ती दोन हजार डायरेक्ट सतराला भरती झाली. कारण दोन हजार दहाचीच भरती दोन हजार अकरा बारा थोडी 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 ती चालत राहिली. आणि मग दोन हजार तेराला तर पहिल्यांदा टीईटी गेली आणि ज्यांनी टी जे विद्यार्थी टीईटी पास झाले त्यांना टी ए आय टी नावाची दोन हजार सतराला परीक्षा घेण्यात आली आणि दोन हजार सतरामध्ये शिक्षक भरती करण्यात आली. दोन हजार दहा पासून तर सतरापर्यंत भरती झाली केलेली नव्हती, कारण दोन हजार चौदामध्ये जे आहे तर जे दोन हजार एक दोन पासून जे वस्ती शाळेवरचे जे शिक्षक होते त्या वस्ती शाळेवरच्या शिक्षकांना दोन हजार चौदामध्ये कायम करण्यात आलं होतं, त्याच्यामुळे मध्यंतरी भरती झाली नाही. आणि डायरेक्ट दोन हजार सतरामध्ये जे विद्यार्थी टीईटी पास झाले पहिले आणि ते ते विद्यार्थी त्या विद्यार्थ्यांनी T A T A I T दिली, teachers aptitude and intelligent test, आणि ही परीक्षा पास झाल्यानंतर ते विद्यार्थी शिक्षक म्हणून जॉईन झाले. त्याच्यानंतर दोन हजार बावीसला ही परीक्षा झाली. बावीसला मी दोन हजार बावीसला सुद्धा ही टी ए आय टी दिली होती. एक सहज टाइमपास म्हणून एक आपल्याला अभ्यास म्हणून मी देतो आणि मी T A T I T सुद्धा पास केली. आता मला रयत शिक्षण संस्थेचा सुद्धा कॉल आला होता आणि आता पुन्हा दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा ही टी ए आय टी परीक्षा घेण्यात आली. म्हणजे आतापर्यंत फक्त तीनदा ही परीक्षा झाली. असं म्हटलं गेलं की दरवर्षी होईल वगैरे, तसं काही झालं नाही. टीईटी एका वर्षातून दोन वेळा होईल असं म्हटलं, पण तसं काही झालं नाही. आता अगदी दोन वर्षापूर्वीचा जो पेपर होता टीईटीचा, त्या पेपरमध्ये मी गेस पेपर दिला होता गणिताचा. त्या गणिताच्या त्या गणिताचे तीस प्रश्न असतात, त्या तीस पैकी ॲज it is प्रश्न होते, फक्त आकडे चेंज होते बस. म्हणजे अक्षरशः कोणा तुम्हाला असं वाटेल की आयरे सरांनीच पेपर काढला की काय, इतका माझा तो अंदाज इतका फिक्स होऊन गेला होता. म्हणजे टीईटीचा पेपर आतापर्यंत सगळे टीईटीचे पेपर मी माझ्या Ganit Guru पुस्तकामध्ये सोडून दिलेले आहे.
दोन हजार नऊला ज्यावेळेस बघा आपण आपल्या वेळेस ज्यावेळेस त्या कालावधीमध्ये आपण जे पहिली ते दहावीपर्यंत किंवा बारावीपर्यंत जे टॉप फाईव्ह असायचे किंवा टॉप टेन असायचे असेच विद्यार्थ्यांचा डी एडला नंबर लागायचा आणि त्या डी एडला साधारणतः तीन चारशे जागा एका जिल्ह्याला असायच्या आणि दरवर्षी तेवढे शिक्षक रिटायर व्हायचे खाजगी जिल्हा परिषद महानगरपालिका मिळून आणि तेवढे शिक्षकांची भरती व्हायची. म्हणजे शिक्षक शक्यतो म्हणजे बेरोजगार राहायचा नाही, डी एड बी एड झालेले बेरोजगार राहायचे नाही. पण दोन हजार दोन तीन नंतर त्यांनी काय केलं, एन सी टी ईने भरमसाठ डी एड कॉलेज गल्लीबोळा डी एड कॉलेज देऊन टाकले. त्याच्यामुळे ज्यांना पस्तीस टक्के चाळीस टक्के पन्नास टक्के साठ टक्के तेही सगळे विद्यार्थ्यांनी काय करायला लागले, फॉर्म भरायला लागले, डी एड करायला. आणि खूप खूप म्हणजे चार पाच लाख विद्यार्थी जे आहेत तर हे डी एडचे बेरोजगार झाले. आणि ते शिक्षक ते तर बेरोजगार झालेच, पण ते डी एड कॉलेज नंतर बंद पडले, ते डी एडला शिकवणारे शिक्षकही बेरोजगार झाले. मग अशा कालावधीमध्ये आता एन सी टी ईच्या लक्षात आलं, अरे बापरे, आता आपण आता एन सी आणि आर टीने सांगितलं एन सी टी ई ठरवेल शिक्षक पात्रता परीक्षा, आणि आता ह्या एवढ्या विद्यार्थ्यांना जर आपण रोजगार नाही दिला तर हे बेरोजगार भत्ता मागतील, आंदोलनं करतील. आणि मग त्यांनी टी ई टी नावाची परीक्षा एन सी टी ईने सांगितलं, जे टी ई टी पास होतील ते शिक्षक म्हणून नो पात्र असतील. आणि हे जे विद्यार्थी होते हे विद्यार्थी काही पास होऊ शकले नाही, त्याच्यामुळे त्याचा निकाल फार कमी लागला. परंतु जे विद्यार्थी बघा पहिली ते बारावीपर्यंत टॉप केलेला आहे, टॉप टेनमध्ये आहेत, तर त्या विद्यार्थ्यांना ही टी ई टी परीक्षा एकदम क्षुल्लक आहे. काही की म्हणजे कोणताही अभ्यास न करता मला अतिशय चांगले मार्क्स आले, मी सहज पास झालो, ते बी ओपन कॅटेगरीमधून. सांगण्याचं तात्पर्य अजिबात अवघड नाही. पण जे विद्यार्थी जे शिक्षक झालेले आहेत, मागच्या दाराने जे शिक्षक झालेले आहेत, मागच्या दाराने म्हणजे कसं, काही एखाद्याने पेपर फोडला असेल किंवा काय केलं असेल, पुढे एखादा हुशार शिक्षक बसवला, हुशार मित्र बसवला असेल, त्याच्या पाठीमागं कोणी असेल, त्यांना मात्र थोडीशी अडचण आहे, त्यांना थोडंसं. परंतु त्यांनीही चांगला अभ्यास केला तर आतापर्यंत पहिली ते तुम्ही आठवीला शिकवतच आहात, तोच अभ्यासक्रम याच्यामध्ये आहे, त्याच्यामुळे खूप काही घाबरण्यासारखं नाही. देताना ते पहिली ते बारावीचा अभ्यासक्रम म्हणतात, परंतु आठवी स्कॉलरशिपच्या धर्तीवरती पाचवी आठवी पाचवी आणि आठवी स्कॉलरशिपच्या धर्तीवरती हा पेपर असतो. शाळेत गेल्यानंतर आपल्या विद्यार्थ्यांकडून दररोज समानार्थी शब्द पाठ करून घ्या, विरुद्धार्थी पाठ करून घ्या, शब्दसमूहाबद्दल पाठ करून घ्या, तुमचे जे म्हणी पाठ करून घ्या, वाक्प्रचार पाठ करून घ्या, त्या कोणत्या लेखका कोणत्या कवीला काय म्हणतात, कुसुमाग्रज, विवा शिरवाडकर ते पाठ करून घ्या. त्याच्यानंतर सगळ्या शब्दांच्या जाती शिकून टाका. आणि सगळं हे जे आहे ते मी सगळं माझ्या यूट्यूबवर आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर फ्री ऑफ कॉस्ट आहे, किंवा आपण ही Ganit Guru म्हणून एक ॲप ॲप्लिकेशनमध्ये आपण टी ई टी नावाची बॅच देखील केलेली आहे आणि ते सहज तुम्हाला मी पास करण्याची तुम्हाला हमी देतो, काही अवघड नाही. फक्त थोडेसे मागच्या दाराने यायचं ते त्यांना थोडीशी अडचण येणार आहे. आता टी ई टी आणि सी टी ई टी याच्यामधला फरक काय?
टीचर्स इलिजिबिलिटी टेस्ट आणि सेंट्रल टीचर्स इलिजिबिलिटी टेस्ट ही केंद्र सरकारची परीक्षा आहे. केंद्र सरकारने ही सीटीईटी घेतं आणि सीटीईटी जे पास झाले तर त्यांना टीईटी पास करण्याची गरज नाही. टीईटी ही राज्यांची असते. आता टीईटीचे पुन्हा दोन पेपर असतात. टीईटी किंवा सीटीईटीचे दोन पेपर असतात, पेपर एक आणि पेपर दोन. या दोन नंबरमध्ये याचे बी याचे बी दोन हे केलेले असतात. पहिला पेपर जे असतो ते एक ते पाचला म्हणजे पहिली ते पाचवीला शिकवण्यासाठी पहिला पेपर पास करावा लागतो. आणि आता तर भरती पहिला पेपर पास झाले आणि टी I T मध्ये चांगले मेरिट आले तरच तुम्हाला पहिली ते पाचवी शिक्षक होता येतं. सहावी ते आठवीला एक विज्ञान म्हणजे दो दोन घटक असतात. हे दोन नंबरचा पेपर हा दोन विभागांमध्ये आहे. मराठी इंग्रजी आहे, तुम्हाला डीएडचे विषय आहेत, परंतु इथं ज्याला काही काही जण इथं मॅथ सायन्स घेऊ शकतात, मॅथ सायन्स किंवा तुम्ही सोशल सायन्स घेऊ शकता. सोशल सायन्स जे आर्ट्सवाले सोशल सायन्स घेऊन पास करतात म्हणजे ते आर्ट्सचे पदवीधर होतात आणि हे जे आहेत ते मॅथमॅटिक्सचे म्हणजे विज्ञान पदवीधर होतात. तर मी विज्ञान विषय घेऊन सुद्धा आर्ट्स अकरावी बारावी आर्ट करून देखील मी विज्ञानाचा या गणिता गणित विज्ञान घेऊन हा पेपर पास केलेला आहे. त्याच्यामुळे काही खूप काही अवघड असतं अजिबात नाही, टेन्शन अजिबात घेऊ नका. आणि टीईटीचा बघा, तुम्हाला पहिली ते पाचवी शिक्षक व्हायचं असेल तर टीईटीचा पहिला पेपर पास पाहिजे. सहावी ते आठवीचा शिक्षक व्हायचा असेल तर दोन नंबरचा पेपर पास पाहिजे. गणित विज्ञानाचा असेल तर मॅथ सायन्स घेऊन आणि आर्ट्सचा म्हणजे कला शाखेचा शिक्षक व्हायचा असेल तर तुम्हाला सोशल सायन्स घेऊन तुम्हाला पास करावं लागणार. आता तुम्हाला दोन वर्षाची मुदत देण्यात आलेली आहे. दोन वर्षाचा कालावधी खूप मोठा कालावधी आहे. दोन वर्षामध्ये तुम्ही सगळ्या तुमच्या विद्यार्थ्यांकडून जर समजा अगदी हे सगळं पाठ करून घेतलं तर तुम्हाला परीक्षेमध्ये याचा खूप सारा फायदा होईल. शब्दांच्या जाती असतील, ते इंग्लिश असेल किंवा त्या डायरेक्ट इनडायरेक्ट नॅरेशन वगैरे काय ॲक्टिव्ह पॅसिव्ह वगैरे आतापर्यंत डिग्री डुग्री काय असेल, ॲड क्वेश्चन टॅग वगैरे हे सगळं याच्यामध्ये येणार आहे. काही खूप काही अवघड आहे असं अजिबात नाही. त्याच्यानंतर याच्यामध्ये कोणाला पास होण्याची गरज आहे? पहिली ते आठवीला पास शिकवणाऱ्या सर्व शिक्षकांना ही पास होण्याची गरज आहे. नववी दहावी अकरावी बारावी वाल्यांना याची गरज नाही. त्याच्यानंतर <clears throat> तुम्ही सीटीईटी पास असाल तर टीईटी पास करण्याची गरज नाही. आणि तुम्हाला पहिली ते पाचवीसाठी टीईटी फर्स्ट आणि सहावी ते आठवीसाठी टीईटी दोन नंबरचा पेपर पास करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही कोणाकडे क्लास करावा? जे जे कोणी टीईटी पास असतील त्यांच्याकडेच क्लास करा, नाही ते खूप सारे शिक्षक उठतील क्लास घ्यायला सुरुवात करतील तर त्यांच्याकडे शक्यतो हे करू नका. आणि क्लासची सुद्धा जास्त काही गरज नाही. जर करायचं असेल तर आपलं Ganit Guru नावाचं ॲप आहे, हे ॲप डाउनलोड करून घ्या. तुम्हाला फक्त एक हजार रुपयामध्ये मी तुम्हाला एक पूर्ण तुम्हाला पास करण्याची हमी देतो.
फक्त एक हजार रुपयात, ते बी दोन वर्षाचा कोर्स, दोन वर्षात म्हणजे एक हजार रुपयात तुम्हाला किती वर्ष, दोन वर्षात. जर तुम्ही आता पास नाही तर पुन्हा तुम्हाला सीटीईटी पास करून देईल, टीईटी पास करून देईल. त्याच्यामुळे अजिबात टेन्शन घेऊ नका. Ganit Guru नावाचा ॲप डाउनलोड करा, त्याच्यामध्ये स्टोअरमध्ये जा आणि स्टोअरमध्ये जाऊन टीईटी नावाची बॅच विकत घ्या. फक्त हजार रुपयामध्ये तुम्हाला ती बॅच मी देतोय. जर तुम्हाला ते हजार रुपये बी देणं परवडत नसेल तर तुम्ही एक काम करू शकता, आपले यूट्यूबचे सगळे व्हिडिओ जे आहेत ते यूट्यूबला सुद्धा मी दररोज व्हिडिओ घेणार आहे, त्याचा चांगला अभ्यास करा, तरी सुद्धा तुम्ही पास होऊन जाल. ओके, तर शिक्षक बंधू भगिनींनो, तुम्हाला अजिबात याला घाबरायची गरज नाही. आतापर्यंत खूप साऱ्या परीक्षा आल्या, खूप साऱ्या परीक्षा गेल्या आणि ही परीक्षा अतिशय किरकोळ आहे. त्यावेळेसच मी तुम्हाला दोन हजार दहामध्येच तेव्हा सांगितलं होतं की तुम्ही हा पेपर पास करा. आणि जर एखाद्याच्या डोक्यात आलं असेल की आम्ही हे टी ई टीचा पेपर फोडू, अमुक करू, तर ते अजिबात तसं होणार नाही. कारण मागच्या वेळेस एक असाच एक आयुक्ताने असा एक पेपर फोडला होता, तर त्याचा त्याचा देखील मी व्हिडिओ तयार केलेला आहे, तुम्ही कदाचित पाहिलेला असेल तो व्हिडिओ. आणि त्यात तो नंतर जेलमध्ये गेला, नंतर खूप सारे आणि जे ती पास झाले तर त्यांना कायमची नोकरी बंद करण्यात आली. त्याच्यामुळे आपल्या नोकरीवर परिणाम होईल असं कोणतंही गैरकृत्य करण्याच्या मागे लागू नका. अतिशय सोपा पेपर असतो, एकदम सोपा पेपर असतो. आपण दोन वर्षात विद्यार्थ्यांना जर चांगलं मन लावून एक वर्ष शिकवलं तर पहिल्याच वर्षी तुम्ही पास होऊन जाल. जे थोडेफार आता वस्ती शाळेमध्ये डायरेक्ट दोन हजार चौदामध्ये जे परमनंट झाले त्यांच्यातले काही शिक्षक खूप हुशार आहेत, परंतु काही शिक्षकांना अक्षरशः म्हणजे चार चार पाच पाच वेळा परीक्षा देऊन डी एडचे विषय पास करावे लागले. त्यांच्यासाठी थोडंसं हा विषय थोडासा अवघड आहे, परंतु एवढाही अवघड नाही की ते पास होणार नाही, कारण त्यांनी ते ती पा पात्रता मिळवलेली आहे. त्यांना त्यांनी सुद्धा चांगला अभ्यास केला, ते सुद्धा चांगले चांगल्या मार्काने पास होऊ शकतात. तर तुम्हाला दीडशेपैकी नव्वद मार्क्स मिळवणं ओपन कॅटेगरीसाठी किंवा कॅटेगरीसाठी असाल तर तुम्हाला ब्याऐंशी त्र्याऐंशी मार्क्स मिळवणं गरजेचं आहे. हे अजिबात परीक्षेला अजिबात घाबरू नका, माझ्यासोबत राहा. मी टी ई टी बी दोन्ही पास केलेला आहे, टी I T pass केलेला आहे, त्याच्यानंतर शिक्षण प्रशासन अधिकारी म्हणून सुद्धा मला नंदुरबारला पोस्टिंग मिळाली होती. तर अशा अनेक ठिकाणी किंवा आता सुद्धा मला रयत शिक्षण संस्थेमध्ये शिक्षक म्हणून, हायस्कूल टीचर म्हणून मला आता नेमणूक झालेली आहे, किंवा आता मी सुद्धा एका शाळेवर शिक्षक आहे. त्याच्यामुळे तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, मी तुम्हाला शंभर टक्के पास करून देतो. कारण आतापर्यंत दोन वर्षापूर्वी जो मी पेपर गेस केला होता तसाच्या तसा गणिताचा पेपर पडला होता. तुमचे मराठी, गणित, इंग्लिश हेच नव्वद मार्काला आहे, सोशल सायन्स वगैरे आणि थोडंफार तुमचा जो डी एडचा अभ्यासक्रम हा जर हे कंप्लीट केलं तर काहीही अवघड नाही, अजिबात घाबरू नका. बघूया सोळा सप्टेंबरला काय निकाल येतो, कारण आपण आपल्या शिक्षकांनी पुन्हा पुनर्विचार याचिका दाखल केलेली आहे. कारण दोन वर्षात जर पास झालं नाही तर आपल्याला त्या सेवेमधून आपल्याला ते कमी करणार आहेत आणि आपले जे काही याचे जे रिटायर झाल्यानंतर जे काही आपल्याला बेनिफिट मिळणार असतील ते बेनिफिट आपल्याला देणार आहेत आणि आपल्याला रिटायर व्हावं लागणार आहे किंवा आपल्याला ते राजीनामा द्यावा लागणार आहे. पण एवढी गरज पडू देऊ नका, आत्तापासून मेहनतीला लागा. कोणी कोर्टात जाओ, कोणी काय जाओ, मी तेव्हा सांगितलं होतं आत्ताच परीक्षा पास करून घ्या, तेव्हा आत दिलं असतं तेव्हाच पास होऊन गेले असते. आता ही वेळ आली नसती. आता प्रमोशनला सुद्धा टी ई टीची गरज आहे, त्याच्यामुळे कुठेही जाऊ नका, माझ्यासोबत राहा. तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आणि तुम्ही सर्वांनी Ganit Guru नावाचा ॲप जे आहे आपलं डाउनलोड करून घ्या, माझ्यासोबत राहा. यूट्यूबला यूट्यूबचे जरी व्हिडिओ पाहिले, मी एक ग्रुप तयार करतो, माझ्या ग्रुपला जॉईन व्हा. एवढं जरी केलं तरी सुद्धा तुम्हाला शंभर टक्के ही परीक्षा पास करून देतो. तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. All the best.